नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. पूर्ण साबुदाणा आपला मऊ लुसलुशीत मोकळा कसा बनवायचा ते पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघून घ्या. तर सगळ्यात आधी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे 4 वाटी. तर स्वच्छ धुवून घ्यायचा आपल्याला पाण्यामध्ये. आपण साबुदाणा कधी पण आपण शाबू भिजू घालायच्या आधी ना शाबू आपल्याला एक 2 ते 3 पाण्यामध्ये ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. का बरं? कारण जे शाबूला जे स्टार्च असतं, जे पांढरं पाणी निघतं आहे ना आपण शाबू धुताना, त्याच्यामुळं ना जर आपण धुतला नाही ना त्याच्यामुळं शाबू चिकट बनतो. तर आपण धुवून घेतला ना तर शाबू चिकट नाही बनणार. आणि पूर्ण धुवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. शाबू पूर्ण बुडेल इतपत पाणी टाकायचं आणि आपलं बोट अर्धा बोट पाण्यामध्ये बुडेल इथपर्यंत आपल्याला पाणी साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही रात्रभर भिजलेला आहे शाबू, छान मोकळा असा भिजून तयार झालेला आहे. त्यातले मी 2 वाटी शाबू घेतलेला आहे आणि इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे भाजून त्याची पावडर बनवून घेतलेले आहे. बटाटे घेतलेले उकडलेले आणि हिरवी मिरची. तर गॅसवरती मी कढई ठेवलेलं आहे गरम करायला. त्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करून हिरवी मिरची तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये हिरवी मिरचीला छान परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची छान परतली की त्यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटाही व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा, भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला चांगला मिक्स करून 5 ते 6 मिनटासाठी तरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे परतताना आपल्याला छान शाबूना आपला पूर्ण काचेसारखा मऊ लुसलुशीत असं सुटसुटीत दिसायला पाहिजे. इथं बघू शकता तुम्ही साबुदाण्याला पण छान कलर आलेला आहे आणि सुटसुटीतसुद्धा दिसू लागलेला आहे. तर इथं 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 3 मिनटं झालेले आहेत, वाफवून झालेला आहे आपला साबुदाणा आणि साबुदाण्याला कलरसुद्धा छान आलेला आहे. साबुदाण्याला कलर ना शेंगदाण्याच्या कूटमुळेसुद्धा येतो, म्हणून शेंगदाणे भाजून व्यवस्थित खमंग भाजून त्याची पावडर बनवून साबुदाण्यामध्ये ॲड करायचे, त्यामुळे ना साबुदाण्याला छान असा कलर येतो. तर अशा प्रकारे आपला परफेक्ट असा साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही प्रत्येक दाणे असे सुटसुटीत झालेले आहेत, मस्त सुटसुटीत असे दाणे झालेले आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही साबुदाण्याची खिचडी नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.